श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे पंच्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण चतुर्थी, मंगळवार, दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ वार्षिक बैठक दिनांक एकवीस पाच एकोणीसशे नव्वद या दिवशी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढील भागात म्हणतात, खरोखर आता हे परवाचे संकट जर पाहिले तर आश्चर्यकारक संकट आहे. पहा, डॉक्टर लोकांनी सुद्धा सांगितले की आमचा याच्यावर विश्वास बसला, आता यातून बाहेर येता येईल असे आम्हाला वाटले नव्हते. पण काही नाही, तीन चार दिवसांनी परत उठून बसणे आहे, बोलणे आहे, हसणे आहे, मजा करणे चालू आहे. पण हे जे घडते ते का घडते? हे ईश्वराचेच लक्षण आहे. ईश्वरी शक्तीचा हा प्रभाव आहे. तर हा प्रभाव आपल्याला कायम स्वरूपाचा पाहण्याचा कदाचित प्रसंग येईल. परवा मला गोळेसाहेब म्हणत होते, आता पुन्हा दुखणं येणार नाही ना? म्हटलं, तसे भक्त भेटले तर येण्याचे काही कारण नाही. आपल्या एकाही भक्ताने मला सांगितले नाही की महाराज की महाराज आमच्याकडे कृपा दृष्टीने पहा, तर दुखणे घेण्याचे काही कारण नाही. पण आमचे भक्त इतके रडे आहेत की त्यांना एक मोठं साधन आहे. महाराज, आज तीन दिवस झाले डोकं दुखतंय, पुष्कळ औषधे घेतली पण ते डोकंच राहत नाहीये. आता आहे की नाही? इथून सुरुवात करावी लागेल. अगदी खरोखर त्याला काही अर्थ नाही. त्याला असा भाव लक्षात घेता त्याला सांगावे लागतं, जा वाटेल बरे. त्याला बरे वाटेल म्हटल्यावर संध्याकाळी पुन्हा सांगायला येतो, दुपारपेक्षा जरा कमी आहे. मंत्र नाही, तंत्र नाही, विद्या नाही, काही नाही. मला माझ्या आयुष्यात असे काही आठवत नाही की मी अमक्याला भस्म दिले नि ते लाव बाबा डोक्याला. सांगताना सांगतो की देवापुढे भस्म आहे, ती यज्ञीय भस्म आहे, ते घे, लाव, बरे होईल. हा सगळा शक्तीचा खेळ आहे, या व्यक्तीचा काही संबंध नाही. शक्ती ही व्यक्तीच्या रूपाने डोळ्यासमोर येते असाच अर्थ नाही का घ्यायचा आपण त्याचा, की ज्यांच्या कानावर घातले असताना आपली संकटे दूर होतात ती शक्ती ही या व्यक्तीच्या रूपाने काम करून आहे.
आहे की नाही? आणि तो जर प्रत्यय आपल्याला अनुभवाला येत असेल तर ते गुरु वंदनीय आहेत असे समजायला काही हरकत नाही. तेव्हा सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवून सत्संग मंडळाला सत्संग मंडळाच्या बैठकीला अवश्य उपस्थित राहावे. कधीही खंड पाडू नका, आळस करू नका. यायचे म्हणून यायला पाहिजे असेही म्हणू नका आणि तुम्ही तुमच्या हातून तुमच्या स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका. असे असते, ज्यात काहीही नसते त्यातच सर्व असतं. कुठलेही फळ घेतले, त्याची बी फोडली तर त्यात बीमध्ये काहीही नसते, पण काही नसलेल्या बीमध्येच वृक्ष उत्पन्न करण्याची शक्ती असते. जसे काही वेळेला सामान्यतः असा विचार येण्याची शक्यता असते की त्यात काही तथ्य नाही, हा काही शांतीचा मार्ग नाही, काही नाही. शांतीचा मार्ग मी हयातीत तुमच्या डोळ्यासमोर आहे तोपर्यंत आहेच. असे कोण म्हणेल की ज्यांच्यासमोर बसून मला वेड लागेल का, ज्यांच्यासमोर बसून माझ्या डोक्यात काहीतरी वेडेवाकडे विचार येतील, असा जो कोण म्हणत असेल किंवा असा जो असेल त्यांच्याकडे नंतर पाहू आपण काय करायचं ते. तरी पण दृढभाव, दृढविश्वास, आत्मविश्वास, आपली भक्ती, आपले पावित्र्य, आपले पावित्र्यसुद्धा अनुभव येण्याला लायक असावे लागतात. जे लोक आपले स्वतःचे पावित्र्य पाळीत नाहीत, अनुभव उशिरा घेतात. ईश्वराची सुद्धा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दया लाभावी, माझे आशीर्वाद आहेत. श्री गुरुदेव दत्त. आज महत्त्वाची दुसरी गोष्ट अशी की आजपासून महिला सत्संग मंडळाला मान्यता द्यायची ठरवलंय. महिलांना या पुरुष सत्संग मंडळात सामील व्हायचं काहीही कारण नाही. त्यांनी स्वतंत्र सुरू केल्यास चालण्यासारखे आहे. त्यांची तुम्हाला काहीही गरज नाही. त्यांची उत्सवात गरज आम्हाला लागेल. तुमचा काय संबंध? तुमच्या मंडळाच्या दृष्टिकोनातून काहीही गरज नाही. आजपासून पुढच्या महिन्यात महिलांनी स्वतंत्र सत्संग चालवावा. स्वतंत्र ठिकठिकाणी जशी ज्याप्रमाणे तुमची पद्धत आहे त्याच पद्धतीने आचरण करावे. मला वाटतं यात गांधलीकरबाई उभ्या राहिल्या तर बरं होईल. महिला सत्संग मंडळाची जबाबदारी मी तुमच्यावर टाकली. आता तुम्ही अध्यक्षा नेमा, मग ते तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे ठरवा. आणि पुढच्यापर्यंत सत्संग अतिशय चांगला चाललाय असे माझ्या कानावर आले पाहिजे. वाद नको, विवाद नको, भांडणं नको, एकमेकात स्पर्धा नको. आणि पुढच्या महिन्याला पुरुषांचा सत्संग स्वतंत्र असावा व स्त्रियांचा सत्संग स्वतंत्र असावा. आता तुम्हाला जी माणसं पाहिजेत ती घ्या. जसं तुम्ही इकडे स्वतंत्र हजेरी लिहिता तशी इकडेही लिहित जा, पण त्याचा कुठेही अतिरेक करू नका. आणि आपल्या या अधिष्ठानाला कोणीही धक्का लावणार नाही याची काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनीनो, पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. हे आजचे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.